नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजही मी अशीच एक छान आणि सुंदर अशी हेअरस्टाईल मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर ही पण अशी छान पटकन पाच मिनिटात होणारी हेअरस्टाईल आहे, जी की तुम्ही साडीवरतीही तितकी छान दिसेल आणि ड्रेसवरही, म्हणजे कोणत्याही आउटफिटवरती तुम्ही ही हेअरस्टाईल घालू शकता आणि स्वतःची स्वतः घालू शकता. मग पातळ केस असू दे किंवा जाड केस असू दे, छोटे असू दे किंवा लांब असू दे, तर कोणत्याही केसांवरती ही हेअरस्टाईल खूप सुंदर दिसेल. तर चला बघूया आपण कशी आहे ती हेअरस्टाईल. तर आता इथे बघा, व्यवस्थित असे सगळे केस छान असे मी विंचरून घेतले आणि एक ब्लॅक कलरचा रबर तिथे व्यवस्थित टाईट असा मी लावून घेतला. कारण कसं, जर व्यवस्थित रबर असा टाईट असला ना तर वेणी अजिबात सुटत नाही आणि मग आपलं पण सारखं लक्ष जात नाही. जेव्हा बघा वेणी लूज असते किंवा म्हणजे अशी सुटेल अशी वाटणारी असते, ते त्यावेळेस आपला थोडासा लक्ष सतत असं वेणीकडे जात असतं. तर म्हणून व्यवस्थित रबर छान टाईट बांधून घ्यायचा आणि त्याचे दोन भाग करायचे. भाग मधोमधच झाले पाहिजे, म्हणजे जो नंतरचा शेप दिसणार आहे तो एकसारखा छान दिसणार आहे. तर मी एक क्लच लावून घेतला राहिलेल्या केसांमध्ये, कारण मग ते मिक्स नको व्हायला. तर आता इथे बघा मी जो अर्धा भाग होता केसांचा त्यातली मी एक बट काढून घेतली, त्यातला एक भाग असा केसांचा काढून घेतला आणि त्याच्यामध्ये एक एक बट जशी आपण सागर वेणी घालतो त्या पद्धतीनंच एक एक बट आपल्याला घ्यायची आहे. तर आता इथे आवर्जून सांगते मी का पहिली जी बट घेतली आपण ती पण बारीकच घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या पुढच्या मी ज्या छोट्या छोट्या पातळ अशा बट घेते त्या तर त्या सुद्धा आपल्याला बारीक घ्यायच्या आहेत. कारण इथे जर तुम्ही मोठ्या मोठ्या बट काढल्या तर मग केस लगेच संपून जातील आणि जो आकार आपल्याला नंतर द्यायचा आहे, कारण मेन हेअरस्टाईल ही फक्त त्या त्याच्यावरतीच आहे सगळं त्याचं सौंदर्य त्या हेअरस्टाईलचं. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे पातळ पातळ केसच घ्यायचे आहेत आणि ती पूर्ण शेवटपर्यंत वेणी घालत जायची आहे, जशी आपण सागर वेणी घालतो त्या पद्धतीनं. तर जिथपर्यंत केस आहे तिथपर्यंत आपल्याला ही वेणी अशी घालून घ्यायची आहे. तर आता बघा खूप जास्त कमी केस असतील आणि जर स्टेप कट असेल तर मग मात्र त्या केसांचं व्हायला थोडंसं अवघड आहे, होऊ शकते, पण मग आपले केस असे त्याच्यातून निघणार आणि मग तो जो वेणीचा शेप आहे तर तो तेवढासा छान वाटणार नाही. पण जर सरळ केस असतील, लांब केस असतील तर मग मात्र खूपच छान वाटते ही हेअरस्टाईल आणि तुम्ही कशावरतीही आणि कोणत्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही ही घालू शकता. हे पण तितकंच महत्त्वाचं. खूप सुंदर हेअरस्टाईल आहे, तुम्हाला कोणीही विचारेल की कोणी घातली आहे एवढी छान हेअरस्टाईल आणि किती सुंदर दिसते म्हणून. तर बघा या बाजूचा एक भाग असा झाला आणि किती छान वाटतंय बघा. तसंच त्या पद्धतीचाच म्हणजे कानाच्या जवळच्या केसांच्या बाजूने आपल्याला एक एक बट घेऊन त्यामध्ये आपल्याला केस ऍड करत जायचं आहे. एक एक पातळ बट आपल्याला त्याच्यामध्ये ऍड करत जायचं आहे. तर त्या पद्धतीनं मी दोन्हीकडचेही केसांची वेणी छान अशी घालून घेते आणि बघतानाच दिसतंय किती छान वाटतंय ते. आणि पाचच मिनिटात होणारी हेअरस्टाईल आहे ही आणि अजिबात त्याला जास्त काही तामझाम नाहीये किंवा जास्त पिन लागणार नाही किंवा जास्त रबर लागणार नाही, काहीच नाही. खूप सुंदर अशी फक्त केसांचीच हेअरस्टाईल म्हणायला हरकत नाही. तर छानपैकी एक एक बट घेऊन मी सगळ्या केसांना त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि शेवटपर्यंत. आणि लांब केस असतील तर जर तुम्हाला छोटी असेल तर ती आतमध्ये फोल्ड करताना जास्त करायची आणि जर तुम्हाला लांबच ठेवायची असेल तर तुम्ही तशीही ठेवू शकता. तर ती कशी मी पुढे सांगते तुम्हाला. तर आता इथे सगळे केस माझे ऍड करून झाले. तर बघा खाली पण केस शिल्लक राहतात तर त्याचीही आपल्याला शेवटच्या केसाच्या टोकापर्यंत आपल्याला वेणी घालत जायची आहे. आणि आता इथे बघा हे दोन टोक मी एकत्र जुळवून घेतले. तर आता इथे तुम्हाला ते दोन एकत्र करून त्याची एक वेणी घाला किंवा ते दोन शेवटपर्यंत भाग ठेवले होते त्याला एक छोटासा काळाच असा रबर लावून घ्या. तर आता इथे मी रबरच लावून घेतला म्हणजे ते सुटायला नको. तर आता जो सुरुवातीला आपण जो रबर घातला होता केसांना तर त्या रबरच्या एक एक भाग असा उचलून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अ, शेवटचे टोक आहे ते त्याच्यामध्ये ऍड करायचे किंवा तुम्ही इथे पिन सुद्धा वापरू शकता. आणि आता इथे बघा हे असं सुद्धा खूप छान वाटतं बरं का, पण ह्या हेअरस्टाईलचा लुक आहे तो हा असा आहे. तुम्ही असा जसा जास्त वरती उंच कराल तेव्हा त्याचा लुक असा उठून दिसणार आहे, शोभून दिसणार आहे आणि छान दिसणार आहे. तर त्या पद्धतीनं तिथे मस्तपैकी अशी बॉबी पिन लावून घ्यायची. तर आता तिथं ते शूट झालं नाही त्याच्यामुळं ते राहून गेलं पिन लावताना, पण तुम्हाला ते दोन टोक जोडून त्याला पिन लावून घ्यायचे, बस इतकंच आहे. आणि तुमच्याकडे असा छान ब्रॉच असेल तर त्या ब्रॉचला you pin छान असं लावून घ्यायचं किंवा मग तुम्ही गजरा पण लावू शकता. तर किती छान वाटतंय बघा हा, आणि पाचच मिनिटांमध्ये होणारी एकदम सोपी अशी हेअरस्टाईल आहे ही. बघा किती छान वाटतंय. आणि हा झाला आपला फायनल लुक हेअरस्टाईलचा. खूपच सुंदर दिसतोय, तुम्हाला कोणीही विचारेल एवढा छान असा हा प्रकार आहे हेअरस्टाईलचा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Thank you for watching.